चार दिवस झालं हेलपाट मारून मारून पाय दुखायला लागले. काय तर म्हणे तिन्ही सांज आहे, तिन्ही सांज आहे, पाय दुखायला लागले, पाय दुखायला लागले.
हा हा
तिन्ही सांज बाजार देत नाही माहिती, चटकीने चल.
हा पोरग बी दिना झालंय बाजारावर.
तुझ्या ओळखीचा असेल सर.
हा
नाही चल. चप्पल काढू होय
हेल.
कुठं?
आबाप्पा या, काय म्हणताय आज तुमचं काय आहे?
हा
हा आपण नाही तर ऐकू
काय आहे म्हणलं तुमचं आज? बोला.
चार दिवस झालं लागा येतोय आम्ही, तो आपल्याला माघारी पाठवतो. तिन्ही सांज आहे, तिन्ही सांज आहे. आज बाजार घेतल्याशिवाय इथनं काय जात नाही.
जाणारच नाही. अंडी बिंडी पण द्या, अंडी बिंडी सगळे घेऊन जायचे सगळे.
हा हा अंडी आठशे अंडी घ्यायची ती आपल्याला, सगळी जेवढी आहेत तेवढी आठशे अंडी लागणार आहेत आपल्याला.
हाय हा लागते ती तिकडे मारण्याची माझ्या माग गावातली पोरं अंडी द्या अंडी द्या करते ती.
हा
हाय हाय ती.
आहेत का आठशे अंडी? आहे ती, आहे ती.
ते पंडू पाहुण्याने फोन केला का विचार.
हा मोठ्या पाहुण्यांचा फोन आला होता का?
अरे आलं त्यांचं फोन. काय आता देतो तुमचं सामान काय असेल ते. काय काय पाहिजे तुम्हाला?
हा
आठशे अंडी घ्यायची ती आणि ती बाकीचं पण न्यायची की
हा पाच सहा किलो चहा पावडर कर,
लोहेत लिहून घे
थांबा, तुमचं लिहून घेतो, थांबा.
वहीत लिहून घे. बाडात बाडातले
तिकडे घे. मला दिसत नाही ह्या अंग लागे मला दिसत आहे.
इकडे इकडे ले, इकडे ले, आम्हाला दिसेल असं.
बघा, सांगा.
हा आठशे अंडी.
आठशे अंडी ले पहिली.
हा
ओ, आठशे अंडी भेटायची नाही ते.
आ सकाळपर्यंत माल आणून द्या आम्हाला, तू
हा तुम्ही
बर,
दे.
पाचशे किलो चहा पावडर होय.
हा
हा चहा पावडर पाचशे किलो.
हा पाच किलो चहा पावडर ले.
पाच किलो.
हा
हो आणि पोत आहे ना साखरेचा पन्नास किलो बघितले त्या दिवशी मी चेअरमॅन घेऊन आलो तर गाडीवर.
दोन पोती साखर सांग, तुला एक पोत मला एक पोत होईल.
गावीन बिवीन गावीन ते सरपंच बोंबलेलं आपल्या नावावर.
हा
अहो बंडू सरपंचाने आम्हाला किरकोळ द्यायला सांगितलंय.
नाही नाही ते ते आता येताना मला म्हणले काय न्यायचे ते न्या.
नाही त्यांना ती परत बघू ते सांगितले त्यांना. हा
गाव जेवण आहे त्यांचं तिकडं, आम्हाला नाही न्यायचं घरी.
होय,
हा त्यांनी सांगितलंय ते सगळं.
गाव जेवण आहे, तुम्ही पण जेवा या.
बर सांगा.
प्रत्येक पोराला येणाऱ्या जाणाऱ्याला अंड देणारी ती उबाळलेलं उकाडलेलं अंड अंड द्यायच्या तिथं गेटवर.
हा काय हा हा ती अंड वाटणार सगळ्यांना.
हा दोन पोती साखर,
हा दोन पोती साकारले.
दोन पोती.
हा
दोन पोती लागणार
बर,
चुकतील तर काय काम कर, ते बाबीचा बारका पोडा जे खायचा वर एक,
बारीक आहे माणूस. हा
बॉबी का?
ती बारकी बाबी दिसती ती घे.
बारके बारे तुझ्याकडे बारके बाबी घेते.
अरे आपणच खाऊ की
बर, खावा खावा.
मी जाईन मग घरी.
आबाला द्या जास्त जरा.
मला दे हे बघ माझ्या जेवाय. आणि आणखीन काय तुला पाहिजे? घरात काय नाही. म्हातारीची कोंबडी, अ कोंबडी भेटते का दुकानात?
हा
तुमच्या म्हातारीची कोंबडी गेलेली ती नाही.
कोंबडी नाही नाही.
अरे किराणा मला दुकान आहे इथं कोंबडी भेटती.
अयो माहितच नाही.
बर
अजून काय खातेच पहिलं का बा का सरपंच येईल तिथं काय घ्यायचे ती सांग की.
हा
अरे काय घ्यायचे ते सांग.
सांगा.
काय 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 लिहिलंय काय काय?
काय दोन पोती साखर, आठशे अंडी.
येड. हा
हं
हा, अजून सांगा.
चटणी आहे का?
एवढंच बाद झालं, एवढंच बाद झालं.
लय छान आहे. तांदूळ तांदूळ द्या, पंचवीस किलो तांदूळ,
साठी तांदळाची भेटेल का एक?
चांगला बासमती तांदूळ द्या.
दिन दिन.
साठ किलो साठी भर तांदूळ ले.
तर अरे तुझ्या कोणी साठीभर तांदूळ नेलं होतं? पोत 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 पोत
हा पन्नास किलो कर,
पोत पन्नास किलोचं पोत.
पन्नास किलो.
हा आणि अजून तेल द्या, डबा द्या. ला
हा
त्याल बोला अजून.
चिकन अजून शिजवायला तेलाचा डबा लागेल, चिकनाचा शिजवायला मला लागतं रोज.
हा हा त्याला जा एक डबा कर.
हा तेलाचा अख्खा एक डबा
हा
बरं, एक
मोठा.
हा
डबा. हा
खोबरं, अच्छा
नको अरे बाबा झालं बाबा.
खोबरं खोबरं लिहा, खोबरं लिहा. चांगलं कालवण होत नाही खोबऱ्याशिवाय.
हा बोला किती?
खोबरं नको,
टनभर सांगू दे का?
आवड
एक पोत खोबरं द्या, आणलेलं तेवढं द्या.
एक पोत. बर, सगळंच तुम्हाला तर देतो बाजार.
हा घासणी पण द्या, भांडी घासायला लागते घासणी.
हा
पाचती सगळं द्या, अख्खा देव डॉलर घासणी भांडी घासायला तुला
अहो,
कशाला
तुला घास घासणी पण ती घासणी द्या.
घासणी किती? एक.
हे सगळे द्या पाकिट ती वीस पंचवीस.
अहो गाव जेवण आहे का तुम्ही घरचा बाजार भरताय?
आहो ती मोठं टोप हे म्हणते गाव जेवण आहे का घरचा बाजार आहे.
काय म्हणते?
मोठं टोप शिज शिजल्यावर
बंडू पाहुण्याचा कार्यक्रम आहे तो आम्हाला वाटवायचे एवढंच आहे फक्त, बाकी ह्यात काय नाही.
बाय.
नक्की का?
अहो बायकांच्या हाताला काळा लागू नाही म्हणून ती करायची आम्हाला.
बर, तुम्ही म्हणताय एवढं तर देतो.
हा द्या.
तेवढं करा आणि त्याची टोटल हा ना खाली.
हा
हा आणा तुम्ही, आणा आमच्याकडून नाही बंडू पाहुणेच नाही.
हा
आम्ही गेलो उद्या सकाळी फोन करा, उद्या सकाळी फोन करा म्हणलं.
हा पाहुणं देणार आहे ती पैसे, ती पाहुणं बघतील ती, ते बाजार तेवढा भरा तुम्ही आणि हे करा.
बरं लागू आपण का नको?
बाजार भरतो मी.
हा
हम्म, चला.
आठशे अंड्याची एक बी अंडा आम्हाला कमी नको.
कमी नको.
अहो, वांड्यात तुम्हाला चाळीसच भेटतील.
चाळीस नाही, सकाळ सकाळ काय असेल ती सगळी आणून ठेवा.
आठशे अंडी सकाळ आम्ही अंडी नेली की नाही की मग बंडू सरपंचांना फोन करा, दिलाय बाजार म्हणून, मग त्यांच्याकडून पैसे घ्या. ती नोटाचं बंडल घेऊन बसली ती तिथं.
बर बर बर, तुम्ही चार दिवस हेलपाटे घालताय पण आज तुमचं काय ते देऊन टाकतो.
हा हा द्या द्या,
आठशे अंड्यात आम्हाला एक बी कमी नको.
कमी नको.
चहा पावडर मध्ये काय कमी नको, साखर मध्ये ते बाकीचं राहिलं तर चालेल, पण ती ते पहिलं बा आम्हाला पाहिजे ती बाकीचं ती आम्हाला ती ही नको करायला, सगळं आम्हाला भरा.
हा कशात कमी नको. बर बर हम्म
बर, तुमची त्यांनी सोय बी काय केली का एवढं सामान नेताय?
बर चाल. आधी दारूच्या बाटल्या असल्या तर द्या.
अहो दार किराणा मालाचं दुकान, दारूच्या
हा
किराणा माल पैसे द्या पन्नास रुपये.
बाटल्या कुठे इथे?
मग जाता जाता ते दारू दारूच्या बाटलीला मला पन्नास रुपये मागतोय का
काय म्हणलं?
आता ती पण मीच द्यायचं का?
अरे किराणा मला दुकान आहे, तुला दारू सुचती.
पै?
काटा वजन काट्यावर का मापून देते ती, वजन काटा येऊ.
अरे त्यांना म्हणतोय पन्नास द्या मला.
कुणाला?
मला.
नाही ती सरपंचांना फोन करा तुम्ही, काय ते असेल ते.
हा, त्यांच्याकडे बाजार घ्या, त्यांचा पन्नास घ्या. त्याच्याकडनं कशाला घेता येईल, परत कालवा होईल. गबच.
बर, तो म्हणतोय तसं.
चहा पावडर मध्ये आम्हाला वाईज बी कमी नको.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
आणि खालचं काय आहे? अंडी आठशे अंडी तर आम्ही एक बी कमी नेणार नाही. आठशे अंडी न्यायची ती बडा पाहुण्याच्या नावाने वाटायची ती गावात हाडबाडली ती सगळी एकतर.
बर. देशी अंडे आहे ती देशी.
हा
एवढा जोरात प्रचार चाललाय बंडू पाहुण्यांचा.
और मग आणि मतदान करा तुम्ही, मरणाचं तुमचं इथं आणि घ्या घ्या, आमचं सामान भरायला घ्या.
आमचं त्यांना. बर बर बाप्पा, ऐका जरा.
हा
हा
मी तुम्हाला अंडे ना अंडे
हा.
हा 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 बाकीचं आता काय आहे ती किरकोळ आमच्यात दे आणि बाकीचं गाडीनं पाठव, गाडीनं पाठव, गाडीनं.
उद्या देतो सगळे, आठशे आठशे अंडे अंडे उद्या देतो, चालतंय ना? आता साखर तांदूळ देऊन टाकतो.
गाडी ना नको, मी उद्या सकाळी घेऊन येतो टमटम.
हा
गावलं बिवलं तर मॅटर वाढल की.
हा येईल.
उद्या सकाळी येतो. आता खोबरं साखर ती चहापत्ती द्या आणि बासणी घासणी
बर बर बर.
काय म्हणला?
घासणी द्या म्हणलं आता खोबरं.
घासणी नको आपल्याला, काय करायचे घासणे?
गप तो गप द्या. चला घ्या बरं तुमचं मटेरियल सगळं.
घासण्या पाचशे कर, पाचशे कर,
पाचशे कशाला, हे हाय बाद झालं ते द्या.
पाचशे लिहू दे घासणे. आणि किरकोळ काय
आला का ते गाहुलं गाहुला बिवला जर बंड पाहुणं घासून काढल खालनं वरनं.
नाही काय मी बघतो. तू सगळं काय असेल ते हिशोब बंडू पाहुण्याला सांग, कसा किलो काय आहे, अंडा किती रुपयाला काय आहे ते बंडू पाहुण्याला सांग.
दोन दिवसानं सांगायला
आणि उद्या गडबड करू नको, बंडू पाहुण्याकडे का तिकडे काम आहे आणि सामान अजून
अजून सामान न्यायचंय.
तुम्ही एवढं बोलताय, काही गडबड बिडबड नाही ना?
न्यायचे.
नाही नाही हो.
गडबड बेड गडबडीचा आम्ही लगा आलो असतो का चार हेलपाट घालायचं.
हो, गडबडे जर फोन लावलाय की नाही तुम्ही मग?
पोरगं लागा लय वस्ताद आहे पुढचं बोलतोय चेअरमनचं.
अहो लय तयार आहे ती.
हा
हळू बोला, ऐकल द्यायचं नाही.
नाही सगळं काय असेल ते आम्हाला दे हिशोबाप्रमाणे. आणि अंड्यात पाय नको अजिबात.
अरे पाय कुठे अंड्यात एक कमी नको काय?
हा हा अंड्यात एक बी अंड कमी नको आम्हाला.
नाही ना, ते तुम्हाला उद्या सकाळी सगळे देऊन टाकणार बघा.
हा सगळे किरकोळ जेवढा आहे तेवढा आत्ता दे, घेऊन
द्या द्या द्या
चालतंय, देऊन टाकतो बघा.
जातो आम्ही.
द्या घ्या घ्या भरायला घ्या, भरायला घ्या. मोठं ठेक घ्या, मावणार नाही सामान त्यात. आणि तुमची गाडी द्या आम्हाला, तिथे लगेच घेऊन जातो आणि माघारी सोडतो गाडी.
माघारी भेटेल का आमची गाडी?
अरे बेसरी घ्या तुम्हीच, द्या सामान आम्हाला, द्या भरायला सुरुवात करा. काना काना त्या अख्ख्या बॉर्डरच्या माळा भरा त्यात, तेवढ्या सगळ्या लागणार आहे त्या. हा झाली चंगाले.
हा किरकोळ आहे, मला वाटलं बॉक्स बिक्स आहे काय काय.
काय बॉक्स नको, ती पुरवत मरणाचं.
हा
हा
वॅसलीन बिसलीन आहे का? तोंड फुटले,
अरे तू घ्या, मी जाईन मी जाईन मग घरी. तुला काय वॅसलीन बिसलीन?
तोंड तोंड फुटले, तोंड फुटले बाई लावायला बाहेर.
अरे वॅसलीन आहे का वॅसलीन? हे आप्पाचं तोंड हॉट फुटलंय लय मरणाचं.
वॅसलीन वॅसलीन नाही, तेल देऊ का तेल?
नको नको, चल त्याला लावून ते हाणल मरणाचं तापलंय.
हा तेल तेल नको, तेल नको.
नको, राहू दे राहू दे, आमचं मटेरियल भरा.
हा?
हा, तेलाच डबा द्या आम्हाला एक.
दोन बघा, ठेव तांदूळ आहे आपल्याकडे.
हा, असू द्या, एक नंबर. हा हो, दोन पोते पन्नास किलोची.
त्याची दोन पोती.
ती पिशवी नको आम्हाला मोठ.
काय म्हणतोय काय म्हणतोय?
ते तांदूळ म्हणते एवढं आहे.
हा, सुट्ट्या बिट्ट्या नको, काय असेल ती पोती पोत्याव
पंचवीस किलो.
बर बर, देणार तुमचं तुम्हाला सगळं देणार मी.
पोत्याव आता किरकोळ आहे तेवढं देऊन टाक.
हा
बर बर, पण आपलं पेमेंट होईल ना नक्की?
होणार होणार.
बंडू पाहुणे सगळं करणार, पैसे तुझं नको बघू बाबा, आमच्याकडे काय, आमच्याकडे नाही काय आता.
बघा, नाहीतर आमचा गोळ व्हायचा.
गाडी गाडीचे एवढे जाताना द्या म्हणा.
हा तिकडं कोपऱ्यात बघतंय जरा, दम इकडं बघू दे त्याला, शोधतंय त्याला बी काय गावणं झाले.
हा, तो द्या, मोठा डबा द्या. झाले झाले. हा
हे बघा, घ्या तुमचं एकदा सामान दिलंय हा. तर ह्यात आत्ता चहा पावडर ही आहे, हे घेऊन जा दालचिनी वगैरे.
चला. हा, असू द्या, आम्ही येतो उद्या न्यायला.
घ्या. ए बाळा, अंड्यात एक बी पाय नको बर का,
अरे पाय कुठे म्हणताय आंड.
हाव, काय पाय पाय लावलाय तुम्ही नुसते.
हा चल तू. ओ माणसं
एक बी कमी.
बर, आ, काय घोळ नाही ना ह्यात अजून पण
नाही नाही,
हा
विचारतोय, घोळ नाही ना काय?
गाडी द्या, चावी द्या गाडीची.
गोळ बिळ काय नाही तुला का पोरग लय चाबर बोलायचं घोळण बिळ.
तू गप, चावी द्या गाडी, चावी द्या. चाला येत नाही माझ्या पायाने का.
नाही, चावी आत्ता नाही वाटणार तुम्हाला, आत्ता मला बाहेर जायचंय हो.
लगेच तुम्हाला लगेच माघारी आणून देतो. आप्पा घेऊन येतो गाडी, द्या लगेच द्या द्या.
हे गेलो आणि हे आलो माघारी.
कशाला लय ताप करून घेताय बाजार आवट मला उद्या
आप्पा, काय घोळ नको करू.
काय म्हणतोय रे ती चोळ चोळ काय म्हणते?
चोळ नाही म्हणत, गोळ म्हणतय,
बर,
हा? घोळ नाही करत अजिबात आम्ही.
गोळ म्हणतय. चल आलो उद्या सकाळी टमटम घेऊन येतो.
आलो
बंड पाहुण्याला आत्ता फोन बिन करू नका.
मग कधी करू?
ती दोन दिवसांना करा, दोन दिवसांना.
त्याला वडतय त्याच्या नादाला लागतंय.
ते बोलतय माझ्या संग. तुला आवडते का पोत नीट धर, भरलेलं मोठं पोत आहे. चल.
जर त्या खात्याला बित्र्यात सांडशील, लाल पाडतय मांदाडा लाल पाडतय.
नाही सांडत. चला.
बोलून वाढत झोळा, अंगणात बसून करतात.